दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजचा हा संदेश तुमच्या समोर येणे म्हणजे तुमचे परमभाग्य, म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. आजच्या शुभ अशा दिवशी जर का तुम्हाला मंदिरात जाणे, मठात जाणे शक्य नसले, पूजापाठ करायला वेळ मिळाला नसेल, तर हा अध्याय ऐकल्याने तुमचे सर्व पापे नष्ट होतात आणि भाग्योदय होतो. म्हणून आवर्जून आज हा अध्याय ऐका. तुमचे बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने, लाईकने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून न चुकता शेअर करा. श्रीपाद प्रभू काय म्हणाले शांतपणे ऐका. सर्व दत्त अवताराचे हे प्रथम रूप गुप्त राहणार. आदी पराशक्ती अवताराचे प्रथम अंबिका रूपच ही कन्या अंबिका म्हणून तिला पण अग्निस्वरूपात गुप्त ठेवले गेले. अंबिकेचे दिव्य मंगलरूप दर्शन होण्यास महापुण्य प्राप्त व्हावे लागते. आज तुम्हा सर्वांना बोलवण्याचे कारण आहे. अनंत चैतन्य स्वरूपी मी नामरूपात बंदी नाही, म्हणून माझे अनंत चैतन्य सागर तरंगात उठून निश्चित स्थितीत राहू इच्छित आहे. साकारात असो की निराकारात, मला फरक नसल्यामुळे हे रूप आजच गुप्त करू इच्छितो. अगो वासवी, तुझी इच्छा अभिप्राय सांग, असे श्रीपाद म्हणाले. श्रीपादांचे गुप्त रूप इतक्या लवकर गुप्त होणे मला बाधकाजनक वाटते. दिव्य मंगल स्वरूपिणी श्री वासवी माता प्रार्थना दृष्टीने श्रीपाद प्रभूंकडे म्हणाली, परमपूजनीय सहोदर, कल्लोळ तरंगात निर्विकारात व्यत्यास नसल्यास अनंत कल्याण गुणात्मक असे हे श्रीपाद श्रीवल्लभ रूप थोडे काळ झाल्यावर गुप्त करावे व हे दिव्य मंगल रूपाने खऱ्या साधकाशी दर्शन द्यावे. हे स्वरूप देश कालादी भेद नसून स्थूल दृष्टीला गोचर होईल अशा रीतीने गुप्त होऊन देत तुला अवतार घेण्याचा संकल्पच असेल तर दुसरा शरीर धारण करू शकतोस. हवे असल्यास हे शरीर समाधीस्थ असताना त्या समाधीतून भक्तांवर कृपा करू शकतोस. समस्त कल्याणकारी आदिशक्तीला उद्देशून श्रीपाद म्हणाले, हे वासंबिके, तुझा संकल्प खरा ठरो.
मी अजून 14 वर्षे म्हणजे 30 वर्षाचा होईपर्यंत या देहात राहीन. नंतर काही काळ अदृश्य होऊन पुन्हा संन्यास धर्म उद्धारासाठी नृसिंह सरस्वती नावाने अवतरेन. 80 वर्षे संचार करून कर्दळी वनात, दळदळीच्या वनात गुप्त होईन. तेथे 300 वर्षे तपोमग्न राहून पद्म्यापुरात म्हणजे सध्याचे अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ नावाने अवतार पूर्ण करेन. कधी अवधूत रूपाने, कधी सिद्ध रूपाने माझ्या अपार दिव्य लीला दाखवत लोकांना धर्मानुरुक्त करीन. श्रीपाद थोडा वेळ ध्यानस्थ होऊन विरूपाक्षला बोलून म्हणाले, बेटा विरूपाक्ष, एका अलगजातीय माझ्या दर्शनार्थ अनेक कष्ट सोसून कुरवपूरला पोचलेला आहे. हे स्वर्णमय आकार इतरांना गोचर नसल्याने तो मला या बेटात शोधत शोधत आहे. तू त्याला येथे घेऊन ये. सर्वांना या दुर्गम प्रदेशात हा अलग कसा पोचला याचे आश्चर्य वाटले. विरूपाक्ष त्यांना घेऊन आले. श्रीपाद श्रीवल्लभाचे दर्शन घेताच त्याने खूप आनंदाने लहान बाळासारखे रडत श्रीचरण धरले. श्रीपादांनी त्याला उठवले. त्याच्या डोळ्यातून करुणामृत वाहत होते. अनंत शक्ती, अनंत प्रेममूर्ती, दिव्य भव्य असे त्याचे स्वरूप होते. त्याचे हृदय कोटी कोटी मातृप्रेमाची मूर्ती होती. श्रीपादांनी त्यांना ज्याला जोह असे संबोधले. ते त्याच्या डोळ्यातून बघू लागले. नेत्रदीक्षा देत आहेत की काय असे वाटू लागले. थोड्या वेळाने त्यांनी त्याच्या भूकटीवर स्पर्श केला. त्या पवित्र स्पर्शाने तो दिव्यानंद तल्लीन झाला. तितक्यात सगळ्यांना आकाशात बघण्यास सांगितले. दिव्यमय तेजाने आकाशात देवनागिरी लिपीत एक संख्या दिसली. ही विश्वसंख्या पदार्थ तत्व शोधणाऱ्यास त्यांच्या स्थायीनुसार अवगत होणार असे श्रीपाद म्हणाले. श्रीपाद तेलुगू भाषेत बोलत असत. जॉनला मात्र ते समजत असे. जॉन जर्मन भाषेत बोलत होता. श्रीपाद तेलुगू भाषेत उत्तर द्यायचे. किती आश्चर्यजनक बाब आहे ही. श्रीचरण असे सांगू लागले, मी तेलुगू भाषेत बोलताना जॉन मात्र जर्मनी भाषेत समजतो. माझी वाणी त्याला जर्मन भाषेत अनुवादित होती. मी माझ्या भक्तांसाठी न करू शकणारे असे कार्य नाही, वाहू न शकणारा भार नाही, परिहार न करू शकणारी समस्या नाही. सर्व धर्म परित्याग करून त्रिकरण शुद्धीने माझ्यावर विश्वास करणारे सदा धन्य होत.
माझ्या वात्सल्य प्रसादाने प्रकृतीतील समस्त शक्ती तुमच्यात श्रेयोदायी रूपात स्पंदित होईल. ते तुम्ही प्रमाण रूपात स्वीकारू शकता. तुम्ही स्वधर्म पालन करीत माझ्या स्मरणात राहिल्यास तुमचे रक्षण मी करतो. मी प्रेमस्वरूपी आहे. मला फक्त प्रेमाने जाणू शकता. सप्तर्षी मंडळात ध्रुव प्रमुख आहे. ध्रुवाला ध्रुव देवता कशी प्राप्त झाली ते जाणा. केवळ पिताच्या मांडीवर बसण्याच्या इच्छेने श्रीमन नारायणाचे तप केले होते. श्रीमन नारायणाच्या दर्शनानंतर त्यांची ती इच्छा पूर्ण झाली होती. त्यांनी त्याला ध्रुवपद दिले. इतकेच नाही तर आपल्या मांडीवर घेतले. पितृप्रेमाने तृप्त झालेला ध्रुव प्रभूच्या मांडीवर विराजला. कलियुगात ध्रुवच येशू ख्रिस्त प्रभू रूपाने जन्माला आला. तो देवालाच आपला पिता मानत असे. ज्या भावनेने तुम्ही मला भजाल त्या भावनेने मी तुम्हाला भेटेन. मरियम रूपी पवित्र आत्म्याला श्री वासवी कन्या अंबिकाने आपली शक्ती प्रदान केली. मरियमच्या कन्या अवस्थेतच ध्रुव येशू रूपाने जन्माला आला. येशू माता पिता संयोगाने जन्माला नाही. येशू वारंवार माझा पिता म्हणायचा. तो श्रीमन नारायणच. तुमच्या समोर श्रीपाद श्रीवल्लभ सिद्ध वैश्यमुनींनो, माझी सहोदारी वासंबिकेसमोर तुम्ही वेदगान करा. तुमच्या पवित्र वेदघोषाने येत्या शताब्दीत होणारे दुष्कर्म फळ निवारण होईल. आपल्यातील उपस्थिती हा श्वेत जातीचा जॉन पुढील जन्मी वेद कुटुंबात जन्माला येणार, योगी होऊन शंभर गावी परतणार. तुम्ही पवित्र वेदघोषाने कुलुषपुरीत वायुमंडळातील दुष्टशक्ती हालून काढा. सिद्ध मुनींचे वेदघोष पूर्ण झाले. श्री वासवी कन्या अंबिका, श्री नरेश्वर विषुपाक्ष कुसुमश्रेष्ठी दाम्पत्य सिद्ध वैश्यमूर्ती अग्निकुंडात प्रवेश करून अंतर्धान झाले. श्रीपादांनी जॉनला आशीर्वाद दिला. श्रीचरणाचे जीवनचरित्र ग्रंथ लिहिलेला असलेला बरा, असे जॉन म्हणाला. येत्या शतकात जॉनच्या इच्छेप्रमाणे जर्मन भाषेत श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र आविर्भावित होणार असे स्वामींनी सांगितले. जॉनला अभय देऊन निरोप दिला. मला स्थूल देहात प्रवेश करण्यास सांगितले व स्वतः प्रयाग संगम स्थान करण्यास निघालो म्हणत अदृश्य झाले.
बाळानो, आज 25/5/1336 शुक्रवार, अतिपवित्र दिवस. शंकरा, तुझे ध्यानामधील अनुभव सांग असे पळणी स्वामींनी आदेश दिला. मला एक यवन वेशधारी संन्यासाचे दर्शन झाले. ते अल्ला मालिक वारंवार म्हणत होते. ते निंबवृक्षाखाली बसलेले दिसले. ते 16 वर्षे आयुचे होते. दर्शनाला आलेल्या ते मी नानकपंथी मुसलमान आहे असे म्हणाले. तसेच मी भरद्वाज गोत्राचा सत्य ब्राह्मण आणि हे माझे गुरुस्थान, येथे गुरुवार शुक्रवारला पूजा करणारे भाग्यवान असे म्हणाले. स्वामी स्वामी, माझे ध्यान या यवन दर्शनातच संपले. मला मात्र श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाले नाही. ते यवन स्वामी बसले होते. त्या जागी काही जण खोदू लागले. तेथे एक लहान गुफा होती व आत चारी बाजूला दिवे तेवत होते. थोड्या वेळाने ते यवन स्वामी तेथे येऊन त्यांनी गुहेचा दरवाजा बंद केला व म्हणाले, हे माझे गुरुस्थान आहे, हे कोणी उघडू नका. स्वामी, माझे ध्यान असे असण्यात श्री वल्लभांचे संकल्प काय असावे? बेटा, श्री वल्लभांचे तत्व अचित्त तत्व आहे. त्यांची लीला अशीच असे नक्की सांगता येत नाही. जगातील सर्व धर्म संप्रदाय पद्धती सर्वांचा समन्वय करून त्यात सनातन धर्म मिसळणे हाच त्यांचा संकल्प. कलियुगात सनातन धर्म पूर्ण विश्वात पुन्हा प्रतिष्ठित करणारे तेच याहोवा म्हणजे मी आहे. ते त्यांचे परब्रह्म स्वरूप विश्वात प्रतिबिंबित सर्व चैतन्य, देव पुत्र भावित ख्रिस्ताचे चैतन्य, शांती सौख्य स्थिर करणारे प्रवाह स्वरूपी पवित्र स्वरूप परिशुद्ध झालेले चैतन्य आहे. ते तिन्ही रूप त्यांचेच निर्मळ विशुद्ध प्रेमाचे अलभ्य दर्शन भाग्य जॉनला झाले असे श्रीचरणी सांगितले. तसेच यवन धर्म पण दत्ततत्वात अंतर्भान आहे असे जाण. महामती नावाचा महात्मा निराकार मक्केश्वराचा भक्त. तो देवाला अल्ला म्हणायचा. त्याला सप्तस्वर्ग दर्शन झालेले. त्याला अल्लाला पाहण्याची इच्छा झाली. मुस्लिम फकीरांच्या आश्रयात मुस्लिम धर्माचा जाणकार झाला. एका हिंदू महात्माच्या शिकवणीने तो हिंदू धर्माचा जाणकार झाला.
वाराणसीमध्ये एका महायोग्याजवळ क्रियायोग शिकला. श्री दत्ताच्या एका अंश अवताराचे दर्शन करून सोन्याचे नाणे मागितले. त्याचा गडगा भरेना, तेव्हा त्या अवधूताने 2 खजूर त्यात टाकले. तो संतुष्ट झाला. अशा प्रकारे दत्त चैतन्याचा त्याच्यात प्रवेश झाला. नंतर ते शिलानगरात गेले. ते जंगलातील एक छोटे गाव होते. तिथल्या जंगलात एक मोठ्या शिळेवर श्रीपाद श्रीवल्लभ ध्यानस्थ झाले. तू पाहिलेल्या कडुलिंबाच्या झाडाखाली भूगृहात श्रीपाद श्रीवल्लभांनी 12 वर्षे तप केले होते. त्या 12 वर्षात 12,000 वर्षाचे तप फळ प्राप्त झाले होते. श्री वल्लभांचे शरीर त्या काळात 12,000 वर्षाचे झाले. गुहेत त्यांच्या जठा पसरल्या, त्यांच्या भुवया दाट झाल्या होत्या. ते तप फळ श्री चरणांनी ते यवन बाळ संन्यासाला प्रदान केले. तो बाळ संन्यासी 4 वर्षाचा होता तेव्हा श्रीचरणांनी त्या गुहेत तपश्चर्या सुरू केली होती. तपश्चर्या पूर्ण झाल्यावर तो बाळ संन्यासी 16 वर्षाचा झाला होता. श्रीपाद श्री वल्लभ हे नृसिंह सरस्वती या नावाने 80 वर्षे अवतारून संन्यास धर्माचा उद्धार करण्याचे कार्य करतील. नंतर गुप्त रूपाने कर्दळी वनात 300 वर्षे तपोनिष्ठेत राहून त्यानंतर श्री स्वामी समर्थ या नावाने अवतार रूप पद्मापूर येथे वास्तव्य करतील. अवतार समाधीनंतर ते श्रीशैल मल्लिकार्जुन लिंगात सामावतील. तू पाहिलेले यवन संन्यासी वृद्धा अवस्थेपर्यंत राहतील. त्यांच्या श्री श्रीपाद श्री वल्लभ आपले चैतन्य समाविष्ट करतील व त्यांना आपल्यासारखे करतील. युग बदलाप्रमाणे मानव हा अल्पशक्तिमंद असतो, म्हणून परातत्व ऋषीश्वराच्या इच्छेनुसार खालच्या पातळीपर्यंत उरते. शरीरधारी होऊन प्रभूंचे अवतरण होते. हे संपूर्ण अनुग्रह सूचक आहे. अशा प्रकारे प्रभुतत्व खालच्या पातळीत उतरल्याने थोड्या परिश्रमाने मानव उत्तम फळ प्राप्ती करू शकतो. म्हणून कलियुगातील मानव उत्तम फळ प्राप्ती करू शकतो. म्हणून कलियुगातील मानव धन्य व भाग्यवान आहे, कारण त्यांना थोड्या वेळातच प्रभू साधत्वाचे सुख प्राप्त होते. केवळ प्रभूंचे स्मरण करताच त्यांना दत्तप्रभूंचा अनुग्रह लाभतो. माणसाला पतित होण्यास जितका वेळ लागतो त्याच्या दुप्पट वेळ अनुग्रह लाभण्यास लागते. हे परमसत्य आहे. स्मरण, अर्चन, कर्तव्य अशा नवविधित भक्तीने त्याला श्री प्रभूंचे सानिध्य लाभते. अन्यन्य भावाने शरण आलेल्या भक्तांचे सारे पापकर्म, दोषयुक्त विषय वासना, वाईट संस्कार सर्व श्रीपाद प्रभूंच्या चैतन्यात मिसळून जातात.
व श्रीपादांच्या दर्शनापासून श्रेयोदायक शुभ स्पंदने शरणागत भक्तांमध्ये परावर्तित होतात. श्रीचरणांच्या चैतन्यात समाविष्ट झालेले पाप समुदाय ते पवित्र नदीत स्नान करून किंवा आपल्या योग अग्नीत जाळून भस्म करतात. त्यासाठी स्वतः ताप करून त्यांचे फळ शरणागताला देतात. अशा प्रकारे कर्मसूत्राचे अतिक्रमण न होऊ देता भक्ताचे कर्म ध्वस्त करण्यासाठी उग्र रूपात वावरतात, विमुक्तीचा प्रसाद देतात. म्हणून पादुकांना शरण येणारे नकळत कर्मबंध मुक्त होतात. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपादचरणी प्रार्थना. धन्यवाद.